दुर्मिळ आजारातून बाळ झालं मुक्त, कुटुंबाने जोडले डॉक्टरांना हात. पंढरपूर त्वचा रोगानं सणसणलेलं एक महिन्याचं बाळ, मोठमोठ्या दवाखान्यात उपचारासाठी जाऊन कंटाळलेलं कुटुंब पंढरी नगरीतील नवजीवन बाल रुग्णालयात पोहोचलं. अगदी बारा दिवसात बाळाच्या अंगावरचे रक्ताळलेले चट्टे नाहीसे झाले. ही कमाल डॉक्टर शीतल शहा यांची होती. वैद्यकीय क्षेत्रातील अनुभवी हात बाळास लागला. बाळ अगदी ठणठणीत झालं. कुटुंबातील थोरांची काळजी मिटली. हॉस्पिटलला निरोप देताना सदाशिवनगर येथील पठाण कुटुंबियांनी डॉक्टरांना हात जोडून डोळ्यात पाणी आणले. पंढरपूर शहरातील नवजीवन बाल रुग्णालय लहान मुलांच्या उपचारासाठी मोठं प्रसिद्ध झालंय. या हॉस्पिटलचे प्रमुख डॉक्टर शीतल शहा हे लहान मुलांसाठी देवदूत ठरले. यापूर्वी या हॉस्पिटलमध्ये लहान मुलांचे अगदी गुंतागुंतीचे आजार नाहीसे करण्यात डॉक्टर शहा यशस्वी झाले. आता तर त्यांनी या हॉस्पिटलमध्ये सुमारे शंभर बेडचे आयसीयू उभारलंय. महात्मा फुले जनआरोग्य योजनेअंतर्गत या ठिकाणी उपचार होत असल्यामुळं राज्याच्या कानाकोपऱ्यात या हॉस्पिटलचा नावलौकिक झाला. लहान मुलांचे दुर्मिळ आणि गुंतागुंतीच्या आजारांवर नवजीवन बाल रुग्णालयात उपचार केले जातात. चोवीस एप्रिल रोजी या हॉस्पिटलमध्ये सदाशिवनगर येथील पठाण कुटुंबियांनी प्रवेश केला. लाला खान इब्राहिम पठाण यांची एक महिन्याची नात एका दुर्मिळ आजारानं ग्रस्त होती. तिच्या सर्व अंगावर लालसर चट्टे दिसत होते. यावर उपचारांसाठी त्यांनी अनेक लहान मोठे दवाखाने ढुंढाळले होते, परंतु उपचार काही होत नव्हता. मग त्यांना पंढरीतील डॉक्टर शीतल शहा यांच्या नवजीवन हॉस्पिटलबाबत माहिती मिळाली. मोठ्या विश्वासानं हे कुटुंब हॉस्पिटलमध्ये दाखल झालं. सदाशिवनगरमधील या एक महिन्याच्या बाळावर येथील आयसीयू विभागात उपचार सुरू झाले. चोवीस एप्रिल रोजी हॉस्पिटलमध्ये दाखल झालेलं हे बाळ बारा दिवसांच्या उपचारानंतर ठणठणीत झालं. बाळ ठणठणीत झाल्याचा आनंद पठाण कुटुंबियांना मोठा आनंद झाला. पाच मे रोजी या बाळाला हॉस्पिटलमधून घरी जाण्यास सांगण्यात आलं. आपल्या बाळावरील उपचारासाठी मोठी धावाधाव केलेल्या पठाण कुटुंबियांना डॉक्टर शीतल शाह यांचे आभार मानावेसे वाटले. त्यांनी डॉक्टरांची वेळ घेऊन डॉक्टरांचा यथोचित सन्मान केला. यावेळी पठाण यांच्या समवेत सद्दामभाई तांबोळी, नागेश नाईकनवरे, अल्ताफ पठाण हेही उपस्थित होते. माझी नात जी एक महिन्यांची आहे, तिच्या अंगावर लालसर चट्टे उमटू लागले. बघता बघता हे चट्टे संपूर्ण शरीरावर दिसू लागले. यावर उपचार करण्यासाठी आम्ही अनेक लहान मोठे दवाखाने पालथे घातले, परंतु इलाज काही होत नव्हता. पंढरपूरमधील डॉक्टर शीतल शहा यांच्या नवजीवन हॉस्पिटलबद्दल माहिती मिळाली. मोठ्या आशेने आम्ही आमच्या बाळाला या दवाखान्यात उपचारासाठी आणलं. बारा दिवसांच्या उपचाराने आमची नात आजारापासून मुक्त झाली. डॉक्टर शीतल शहा यांच्या हातात नक्कीच काहीतरी जादू आहे, असा अनुभव आम्हा कुटुंबियांना आला. हॉस्पिटलला निरोप देताना आम्ही त्यांचा मनापासून सन्मान केला. आमचे कुटुंब कायम त्यांच्या ऋणात राहील. लाला खान इब्राहिम पठाण, सदाशिवनगर, तालुका माळशिरस.